नमस्कार.
नमस्कार.
एक आगळं वेगळं मैदान काय काय कसं आहे हे सगळं नंबर नंबर टाकायचं फ्री असतं.
आगळं वेगळं म्हणजे महाराष्ट्राच्या का नाही बैलगाडीच्या शर्यतीच्या इतिहासामध्ये दुसरं मैदान असं आहे.
हा हा
पहिलं मैदान झालं तर तडसरला, दुसरं मैदान आता असं आहे की जिथं बैलगाडी मालकाला प्रवेश फी नाही, गटाला नंबर टाकून मैदान आहे, जिथं नंबर आपला निघल तिथं पळायचं.
हा
मग म्हणायला नाही की माझ्या इथं पळत नाही किंवा काय नाही, डबल कोण पळू शकत नाही आणि तास मोकळं राहणार नाही, प्रत्येक तासावर पळणारच मैदान.
डबल नाही कोण पळू शकत ना, हा त्यामुळे मैदान होणार आहे ना, एक आगळं वेगळं मैदान.
हा आगळं वेगळं मैदान आहे. इथं म्हणजे आतापर्यंत बैलगाडी मालकांचा बऱ्याच गैरसमज होता की विंग फाटीवरती मैदान होतं पैसे कमवायला, परंतु या मैदानाचे आयोजक ज्यांचा वाढदिवस आहे ते विंगगावचे पोलीस पाटील रमेश पाटील, रमेश खबाले पाटील विंग हे कायम मैदान घेत असतात.
हो.
परंतु काही माणसांचा भ्रम होता की पैसे कमावण्यासाठी मैदान घेतात. पोलीस पाटील असतील किंवा आपल्या पित्रीचे पवन यादव असतील आणि आपले रियाज भैया विंगचे गोट्या भाऊ हे कायम मैदान या पाठी घेत असतात. एक आगळं वेगळं मैदान की बैलगाडी मालकांना एक वेगळी संधी म्हणून बिना प्रवेश फीचं मैदान आहे आणि जे बक्षीस आहे ते रोख स्वरूपात हे बक्षीस पूर्ण रक्कम दिली जाणार आहे.
नमस्कार सरजा घेऊन आला ना?
नमस्कार. सर्जा घेऊन आलो.
कसं कसं आज नियोजन कोणावर आहे?
आज तो मुंडियातला बैल आहे.
मैदानाबद्दल काय सांगाल? बिना प्रवेश फी मैदान आहे, पहिले होत होती ना असली?
चांगलं आहे माहिती. पहिले होती ती कुठं कुठं.
हा
चांगलं आहे नियोजन त्यांचं. नंबर टाकून
बरेच वासरांना पळायला चान्स भेटला आहे ना नवीन नवीन.
नवीन नवीन.
चालतंय, शुभेच्छा भाऊ तुम्हाला.
नमस्कार.
काय काय आणले आज?
आज पक्ष आणलाय हो.
आबांच्या तालमीतला आहे का नाही?
पक्ष हिंदुस्थान आबांच्या तालमीतला आणि रुबाब एक आणलाय तिकडे खाली बांधलाय.
होय का? सगळे आपलीच वस्त्र ती?
आपली जायची.
काय काय आता किती आहेत सगळी मिळून? दावणीला कोण कोण आहे आता?
आता बारकी चार वासरा देऊ पक्ष्या सर्जा आणि एक सुंदर म्हणून बारका एक वासर आहे आणि ठाकूर आणि सुंदर पाच बैल आहेत.
हा हा आणि हेडमास्टर नाही आणलाच?
नाही, काल पाहिलाय कोकणात.
राहिला किती नंबर?
राहिला 4 नंबर झाला.
तू एक राव जाईल तिथं आहे का नाही? आणि नवीन नवीन वस्त्र घेऊन पळतो आहे का नाही?
घरची गाडी पळली तिथं, आपला एक बैल खाली बांधायला आहे.
हा
तीन ती सर्जन ती घरची गाडी पळली.
चालतंय, शुभेच्छा. आबा येणार आहेत?
येतील आता एक 10 मिनिटं.
हो नमस्ते.
काय काय आणले?
आणलाय बैल आपला.
नवीन आहे?
हो.
कसं आहे पळाय काय?
पळाय चांगला आहे, दोन्ही साईड पब्लिकला पळतोय.
हा
येऊन आता आपण एक महिना झाला घेतलाय वासरू.
आता सगळा फोकस तुमच्याच वस्त्रावर?
हो, एकच वासरू आता काय असेल ते आपल्याला.
होय, म्हणजे हेच तयार करणार आहे.
आता हाच.
चालतंय, शुभेच्छा. पहिलंच मैदान ना?
हो.
नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय?
मी कराड सैदापूरवरून आलोय.
काय काय नाव आहे बैलांची?
बैलाचं नाव रायफल आहे. स्वामी बैलाचं नाव आहे.
स्वामी. कसा ह्योच पायरा आहे?
पैरा वेगवेगळा आहे, पुढून गाडी आणणार आहे.
आज मैदान बाहेर आहे, बिना प्रवेश फीच आहे का नाही?
बिना प्रवेश फीच आहे. दोन्ही बैल जाऊन तिथं नंबर टाकणार आहे ती.
हा
नंबर टाकून परत चिठ्ठी काढणार आहे ती.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हो.
आणले आज?
पिस्तूल आणलाय, स्वामी आणलाय, स्वामी तिकडे बांधलाय.
होय, कसं कसं पैराज?
पायरा ह्याला आहे 32 रायातला.
आणि त्याला
स्वामीला तिकडला बाहेर नेला.
पहिल्यांदाच झाली पैरी?
हो, पहिल्यांदा.
चालतंय, शुभेच्छा.
हा.
हा.
काय काय आणले आज?
सरपंच आणलाय.
हा आणि यो?
सरपंच आणलाय. तो दबंग आहे.
आणि यो?
तो राजा.
तुमचीच आहे तिन्ही?
हा, आमच्या इथे.
पैर कसं आहे ती?
पैर सरपंच आणि ते पाळणार आहे.
हा
राजा आणि दबंग आणि स्वामी पाळणार आहे.
ओके ओके, असं लागलं नियोजन.
हा.
शुभेच्छा तुम्हाला.
तर कुठला स्वराज म्हणला?
नमस्कार.
रहिमतपूर.
रहिमतपूर जामनेरचा.
जामनेरचा. कसं कसं आज नियोजन कोणावर आहे?
आज विंगचा सावकर सरदार.
सावकारच पडल्या याच्यात याच्यावर गाडी विंगच्या सरदार चांगला दिसतोय.
नाही.
कुठं कुठं राहिलाय फायनल? म्हणजे बरंच आकडे दिसली.
आता कोरेगावमध्ये दुसऱ्यात एक नंबर केलेला आहे.
हा,
पुढे नरवण्यात एक नंबर केलेला आहे.
म्हणजे चालू सीझनला चालू आहे आपला आहे ना?
जाते हो, चालू सीझन.
पारा पण चांगला दिसतोय ना?
हो.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हा.
नमस्कार, काय नाव बैलाचं?
नमस्कार, बैलाचं नाव आहे बबल्या.
बाबाल्या कुठलं हो?
विवेक पाटील काले.
कालेकरांचा म्हणजे इथलाच आहे ना?
हा.
कसं कसं आज कुणावर आहे पायरा?
बैलाच ठोंबरेवाडीचे ठोंबरे बापूंच्या बैलावर आहे.
होय का? पडल्या याच्या आधी गाडी?
नाही आज पळालेली, पण आज आहे पहिले जुने पैरकार आहे त्याला.
हा हा, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
भैया कुठून आलाय?
नमस्कार. 32 शिराळा.
32 शिराळा. काय काय घेऊन आलाय?
आज वासरू आणलंय शाहीर.
आणि त्यो
तो खवरे बापूंचा आहे.
बरोबर, शाहीर. पुन्हा कसं कसं पैराज?
पैराज त्या घरचीच गाडी आपली.
होय, हीच गाडी पळणार आहे?
हो हो, हीच गाडी पळणार.
पळल्या याच्या आधी?
ह्याच्या आधी नाही, आता पहिल्यांदाच पळणार आहे.
होय का?
हो.
चालतंय चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हा, thank.
काय नमस्कार.
नमस्कार.
आलाय आज हा?
हो.
काय काय आणले आज?
गुलशा आणला आणि अक्षय सर्जा आणला.
अक्षय तुझा आहे कसं कसं पैर?
हो.
हो, ही गाडी पाहणार आहे गुलशन सर्जाची.
पळले घ्यायच्या आधी?
नाही, पहिली पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच का?
हो.
चालतंय चालतंय, शुभेच्छा. नमस्कार.
नमस्कार.
काय काय आणले बाबा आज?
जकरा आलाय.
नक्की कुणाबर आहे आज?
उत्तम भाऊच्या सर्जावर.
तो कोळ्याच्या मैदानात राहिला होता ना?
हो, 4 नंबर गेलाय गोळ्याच्या मैदानात.
कुणाबर होता?
सुंदर बर होता कोळ.
चालते चालते. उत्तम भाऊच्या बैलाबर आहे का?
हो, आज उत्तम.
शुभेच्छा.
हा.
काय नाव?
दयावान शिंगण.
काय काय वासरांची नाव?
रंगा.
आणि
ती काय पहिले काय नाव काय नसतं.
वास्त्र दिसायला दोन्ही दिकनी सेम आहे त्या. मैसुरी पडले आधी कुठं कुठं राहिलंय?
मैसुरी. विंगातच राहील, 2 नंबर केलता.
पळते सुरुवात आहे आताची आहे ना?
हो, सुरुवात आहे.
चालतं, शुभेच्छा तुम्हाला.
आता 2 नंबर केलता.
काय काय आणलंय आज?
हे ओंडकरांचा फिल्टर आहे आणि फौजी ग्रुप ओंडकरांचा हातोड आहे.
फिल्टर तच पांढरा आहे का नाही?
हो.
शंभू आहे.
हो.
ओके. आणि ते शंभू कसं कसं पैर?
पहिले ही दोन घरचीच गाडी आहे.
होय, पळले याच्या आधी?
नाही पळलेल्या.
पहिल्यांदाच?
हो.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
काय काय आणले आज?
ती दोन आणली बघा.
ह्याचं नाव काय?
ह्यो बायजा.
आणि आणि ती?
ह्यो राम. ती नाही आपली, दोनच आहेत घरची गाडी.
होय, कुठं कुठं राहिली ती काय?
जाय त्या मनात गट काढतंय, सेमीला टाका टाका. बैलच हा, पायरा डायव्हर असं होतंय.
पायऱ्या विषय आहे ना? पायऱ्या विषय चालायचं आहे का ना? शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
हा हा, हीच गाडी आहे.
हीच गाडी आहे? काय नमस्कार.
नमस्कार.
काय काय आणलंस?
आज बुलेट आणलाय.
उलट कुठं आज नियोजन?
आज सागर ड्रायव्हरने केले गडाच्या.
होय का? आल्याच कळेल का पायरा आता?
हो.
चालतं चालतं. कुठं कुठं राहिला आता चालूला?
आता चालवला कोकरोडला.
राहिला? चालतं, शुभेच्छा तुम्हाला.
हा, चालते.
काय नमस्कार. बोल बोल. नमस्कार. काय काय आणलेस?
नमस्कार. बैल घेऊन आलोय.
काय नाव आहे याचं?
बाजी.
आणि यो
तो चेअरमन.
चेअरमन कसं कसं आज पहिरे?
घरचीच गाडी.
पळले का आधी?
हो, पळले.
कुठे कुठं पळले?
फेऱ्याला पळल्या, परत वडगावला पळल्या.
राहत्या मग चालतं, शुभेच्छा.
रात.
वा आजच आहे का?
हो, आज दुसरा आहे.
दुसरा आणि हो.
तो चौसा.
शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
काय काय आणलेस आज?
बिरजा आणलाय.
बिरजी आणि त्यो
तो पहिला आहे.
पैर आहे का? हीच गाडी पळणार आहे?
होय.
चालतं, शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
नमस्कार भाई.
काय काय आणलीस?
हे दोन आणले.
काय नाव आहे याचं?
ह्याचं मथुर आहे, ह्याचं सम्राट आहे.
सम्राट आणि मथुर कसं कसं पैर?
हे घरचीच गाडी आहे आपली.
पळले व्हायच्या आधी?
हा, पळले नाही.
कसं स्पीड लागते घरच्या गाडीला?
एक नंबर.
कुठं कुठं राहिले?
राहिले करामाई केसरीत केले.
हां.
परवा दिवशी चिखलीत राहिली. करामाई केसरीत 2 नंबर केला.
घरच्या गाडीनंच?
हो, घरच्या.
टेन्शन नाही पायऱ्याचं आपलं काय ना?
नाही नाही, काय टेन्शन.
शुभेच्छा.
नमस्कार.
कुठून आलाय?
सायगावरून आलो.
नाव बैलांची?
तो शरंब्याचा बत्त्या.
आणि हो?
तो प्रभूच्या वाडीचा टायगर.
सरजा दिसतोय ना?
हा.
कसा सजवलाय तसा?
सजावलाय पण आणि पळतोय पण तसा.
होय, सरजा आहे पुढे पळायला.
हो.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार, बोला.
कुठून आलाय?
शावाडी सुपात्रे.
शेवट काय काय नाव आहे?
तो लक्ष आणि हिटलर.
आणि पैर?
पहिले घरचीच गाडी आहे.
होय, पळल्या यायच्या आधी घरची गाडी?
इथं आदतला पळालेले.
हां.
4 नंबर झालता इथं.
चांगली पळते की मग घरची गाडी?
होय.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
कर.
नमस्कार.
काय काय नाव आहे बैलांची?
हो, धडकन, हो मॅगी.
मॅगी कुठली होय?
हे गोंदीतली.
पैरा आहे तुमच्यावर?
हा.
पळल्या यायच्या आधी गाडी?
नाही पाहिजे.
पहिल्यांदाच आहे. पळतो ना चांगलं वासरू आपलं?
चांगली पळते.
कुठं कुठं राहिले?
नाही तरी आम्ही आदामध्ये लय हाणलेलं नाही.
हा, म्हणजे आपलं सुरुवात आहे आत्ताची आहे ना? शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
काय काय आणले आज?
जो सुंदर आणलाय.
सुंदर कुठलं?
पूनम दाबो कोणीगावून.
पूनम दाभावाल्यांचं
महाराष्ट्र पोलीस विजया जयदीप बापू चव्हाण यांचा सुंदर.
पूनम डाबावाल्यांचं होय?
हो.
अरे वा, लय येतो आम्ही तिकडं म्हणून म्हणलं.
नाही.
कसं कसं आज पायरा?
पायरा आज राजा बरोबर आहे.
कुठल्या?
विंगचाच राजा.
अरे वा, अरे वा, चांगलं नियोजन आहे ना?
गोट्या बायांचा.
कुठं कुठं राहिलं बैल आता?
बैल राहिला ह्याच विंगाच्या मैदानाला मागच्या वेळी.
होय का?
निशान बरोबर घरची गाडी.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.